नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मध्यंतरी मी जो 50-60 नंतर कसं फ्रेश दिसाल त्याच्याखाली बरेच जणांच्या कॉमेंट्स आल्या की किती वर्षानंतर मेकअप केला पाहिजे. तर हा खूप प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण कॉमेंट्सवर कॉमेंट्स यायला लागल्या म्हणून मी सांगते की प्रत्येक बाईला किंवा प्रत्येक पुरुषाला आपण पुरुष पण खूप सजग झालेले आहे आजकाल, तर प्रत्येक बाईला एक इच्छा असते की आपण शेवटपर्यंत खूप छान दिसावं, सुंदर दिसावं, जे काही देवाने दिलं आहे आपल्याला ते आपण छानपैकी जपलं पाहिजे, अशी प्रत्येक बाईची इच्छा असते. कुठेतरी सुप्त इच्छा असते. आपण आपल्या काळामध्ये पार्लरमध्ये गेलेलो नाही, आता मुलींच्या या सुनांच्या सल्ल्याने आजकाल आपण थोडंफार आपलं काहीतरी स्वतःचा मेकओव्हर करायला बघतो. आणि मला नाही असं वाटत की काहीतरी त्याच्यामध्ये वावगं आहे. फार कशाला, मी सुद्धा सुरुवातीला व्हिडिओ बनवत होते तेव्हा मी खूप साधी बसायचे. तेव्हा माझ्या सुनेनी मला काही मेकअपचे प्रॉडक्ट्स आणून दिले, म्हणाले की आई तुम्ही हे सगळं छान वापरा म्हणजे आणखीन तुमचं लुक जे आहे ते छान वाटेल वगैरे. तर मला तिचा सल्ला पटला की हो बाबा, की कुठे आपण आपलं व्यक्तिमत्व हे थोडं प्रभावी दिसलंच पाहिजे. अगदी मी तुम्हाला जर गबाळ्यासारखी रडक्या अवतारात गाऊनवर बसलेली किंवा असं काही न आवरलेली बसलेली तर तुम्हाला सुद्धा बघायला आवडणार नाही, बरोबर ना? तर मग मला सुनेनी, मला त्यातला खूप काही गंध नव्हता, कारण आम्ही खूप कधी म्हणजे खूप आधी मेकअप वगैरे असा कधी केला नव्हता. तर मला माझ्या सुनेनी खूप छान प्रॉडक्ट्स आणून दिले. आणि आता आपल्या वयाला काही खूप आपण मेकअप केला पाहिजे असं नाही, आपल्या अनुभवांची शिजोरी, आपण जे काही आतापर्यंत कमवलेलं आहे तो आपल्या चेहऱ्यावर त्याचं तेज झळकत असतं. फक्त कुठेतरी वाटतं की कुठल्या तरी समारंभाला गेलं तर कधीतरी काहीतरी करावं असं मनात प्रत्येक बाईला वाटत असतं, फक्त मार्ग सापडत नसतो की नक्की कसं केलं पाहिजे आणि कितपत आपल्याला झेपेल. आणि अजून एक सांगते बरं का, की आपण जायच्या आधी आपली कुठलीच इच्छा अपूर्ण राहायला नको. कारण मी एक सांगते बरं का, माझ्या मैत्रिणीच्या सासूबाई, माझी मैत्रीण जॉबला जायची आणि तिच्या सासूबाई दुपारी एकट्याच घरी असायच्या. जवळपास 85-87 वयाच्या वगैरे होत्या त्या. आणि माझी मैत्रीण त्या दिवशी जॉबवरनं लवकर काहीतरी तिला तब्येत बरं वाटत नव्हती म्हणून ती लवकर घरी आली. ती दार उघडून, लॅचची चावी होती तिच्याकडे, त्यामुळे ती दार उघडून आत आली आणि बघते तर काय, तिच्या जेवढ्या वयस्कर 87 वर्षाच्या सासूबाई तिचं सगळं मेकअपचं सामान काढून स्वतः लावून नटत होत्या.
तिला थोडा धक्का बसला. तिने काही खूप असं दर्शवलं नाही त्याच्यावर, फक्त तिने मला हे सांगितलं की आमच्या सासूबाई असं असं करत होत्या. तर मी त्यावेळेस तिला म्हटलं, अगं प्रत्येक बाईला ही इच्छा असते की आपण छान दिसावं, आणि त्यांच्या मनामध्ये कुठेतरी सुप्त इच्छा होती, तू हे सगळं तयार होऊन ऑफिसला जाते, आपण पण कधीतरी करून बघावं. तर आपल्याला असं कधी वाटायला नको, तुम्हाला पण कधी वाटायला नको की अरे आपण काही हे केलं नाही. तर आपण आपलं आयुष्य छान जगायचं आहे. कोणाला प्रत्येक वेळेस मी सांगते, कोणाला दाखवण्यासाठी नाही, तर आपल्याला छान वाटावं म्हणून नक्की नक्की तुम्ही मेकअप करा. मेकअप करताना मात्र तुम्ही तुमच्या मुलीचा किंवा सुनेचा थोडा किंवा तुमची जी आजूबाजूला पार्लरवाली आहे तिचा सल्ला घ्या. सुरुवातीला एकदा एक दोनदा घ्या आणि मग नंतर मग तुम्ही अगदी हलका मेकअप, कारण काय खूप आपल्याला या वेळेला असं गॉडी छान दिसत नाही, तर हलका मेकअप करायचा. अगदी 4-5 प्रॉडक्ट्सच आणा, अगदी एवढं मोठं मेकअपचं किट आणलं पाहिजे असं काही नाही. माझ्या सुनेने मला खूप छान आणून दिलेलं आहे बरं का. तर ती म्हणाली की आई सुरुवातीला ना चेहऱ्यावर मॉइश्चरायझर लावायचं, तर माझ्या सुनेने मला ना असं हे ह्याचं लॅक्मेचं छान मॉइश्चरायझर आणून दिलेलं आहे बरं का. हे पहा दिसतंय तुम्हाला, तर हे मी आधी लावते, हा थोडंसं असं लावते आणि मग त्याच्यानंतर ॲक्च्युअली मला खूप कॉस्मेटिक्सची भीती वाटते की आता असं वाटतं या वयाला आपल्याला रिॲक्शन वगैरे आली तर काय. तर तिने सांगितलं की हे नवीन जे निघालेत बरवाचे प्रॉडक्ट हे साजूक तुपातले आहेत आणि ह्यांची काही रिॲक्शन वगैरे येत नाही. आणि अगदी छोटी बघा काजळासारखी डबी आहे, तर ह्याच्यासाठी आपलं म्हणजे फाउंडेशनचं कसं क्रीम असतं तसं हे पहा, ह्याच्यामध्ये हा असा केक असतो छोटासा. तर हे खूप काही लावायला लागत नाही, अगदी छोटे छोटे असे डॉट्स थोडंसं पसरवा. हे प्रत्येकाच्या मला वाटतं 3-4 याच्या शेड आहेत, तर प्रत्येकाने आपापल्या स्किनचा टोन ओळखून आपल्या स्किनचा कलर ओळखून यातली शेड मागवावी. तेच सांगते परत एकदा की कोणाचा तरी पहिले सल्ला घ्या, नाहीतर उगीचच माहितीये का असं खूप असं भडक दिसलं नाही पाहिजे, गॉडी नाही दिसलं पाहिजे आपल्या वयाला, सौम्य पण असं आल्हाददायक प्रेझेंटेबल छान व्यक्तिमत्व दिसलं पाहिजे. तसंच काजळ सुद्धा या बरवाचच ना हे असं काजळ स्टिक मिळते बरं का, हे पहा ही अशी काजळ स्टिक मिळते बरवाची, तर ही सुद्धा खूप छान आहे. आणि काजळ लावताना सुद्धा तुम्ही आपण इकडून अशी लावतो तर अशी न लावता इकडून अशी लावा, कारण काय होतं आपण इकडून अशी लावलं की लगेच डोळ्यात पाणी येतं आणि मग त्या पाण्याबरोबर सगळं खाली येतं. तर तसं न करता इकडून अशी लावा, दोन्हीकडनं इकडून अशी लावा. आणि काय होतं आता ठराविक वयानंतर आपण चष्मा लावून लावून ना आपले डोळे असे खोल गेल्यासारखे वाटतात, तर नक्की ह्या असा या काजळाचा म्हणजे काजळ स्टिकचा वापर करा, काही बिघडत नाही. कोण काय म्हणेल ह्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपण आपलं छान राहायचं, व्यक्तिमत्व छान ठेवायचं. परत एकदा सांगते, खूप गॉडी करायचं नाही, म्हणजे अगदी सगळ्यांना असं खूप नजरेतील असं पण मेकअप करू नका, आपल्या वयाला साजेल असाच करा, सौम्य पण खूप छान दिसेल असं करा. तसंच आता एक शेवटचं म्हणजे तुम्हाला सांगते की ज्यांच्या भुवया दाट नसतील तर थोडीशी एक आयब्रो पेन्सिल तुमच्या, अगदी खूप काळंकुट्ट करू नका असं आयब्रोज वगैरे, तर तुमच्या भुवयांच्या आयब्रोजचा जो शेड आहे तशा आयब्रो पेन्सिल मिळते. एक थोडंसं लाईन फिरवा, कारण आपले इथले केस विरळ झालेले असतात, तर ज्यांचे विरळ झालेले असेल त्यांनी एक थोडीशी आयब्रो पेन्सिल अशी फिरवा. आणि अजून एक माझ्या सुनेने खूप छान प्रॉडक्ट आणले, कारण काय माहितीये का, आपण हे एवढं मोठं आणायचं ना, आपण कधीतरी त्याचा वापर करणार, कधी वर्षात एक 2-4 लग्न असतात तेव्हाच वापर करणार, रोज तर आपण काय असं नटून बसत नाही. तर तिने मला हे ना लिपस्टिकचे असे शुगर कंपनीचे हे लिपस्टिकचे शेड हे पहा तुम्हाला दिसत असेल, तर अशी ह्याच्यामध्ये ना असे 4 शेड आहेत, हे पहा अशा शेड आहेत, दिसतात तुम्हाला छोटे छोटे अशा शेड आहे. तर ह्याच्यामुळे काय होतं माहितीये का, हे आपल्याला अगदी आरामात वर्षभर पुरू शकेल आहे. तर अगदी खूप वेगवेगळ्या शेड घेऊन खूप खर्चिक होण्यापेक्षा ही पण चांगली नावाजलेली कंपनी आहे शुगर म्हणून. तर अशा चारचं तुम्हाला छान पॅक मिळतं, हे अशा एकाखाली एक अशा छान मिळतात. तर ह्या चारीमध्ये आपल्याला तेवढ्या पुरेशा आहेत. अगदी आपण प्रत्येक साडीवर matching nail paint, matching lipstick असं काही लावत नाही. तर मला असं वाटतं की एवढं करायला नक्कीच हरकत नाही. तर मला असं वाटतं की तुम्हाला तुमच्या प्रश्नाची उत्तर नक्की मिळाली असेल की 50-60 नंतर मेकअप करावा का, तर नक्की करा, कारण कुठलीही आपली इच्छा अपूर्ण राहायला नको. आपल्या मनाला जे काय वाटतं ते अगदी नक्की करा. आणि आपल्या अनुभवाचं तेज असतं, आपल्या जे इतके दिवसाचं जे शिक्षण आहे त्याचं तेज आपल्या चेहऱ्यावर येतं, पण फक्त ह्याच्यामुळे थोडंसं आणखीन आपण छान दिसतो. तर तुम्हाला अगदी वाटलं तर नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.